मुंडेच्या चेले चपाट्यांनी देशमुखांचा खून पाडला, तो शास्त्रींना मान्य आहे का? अंबादास दानवेंचा प्रहार. संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर मागील दीड महिन्यांपासून मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर आरोप असून विरोधकांकडून त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली जात आहे. त्यातच गुरुवारी धनंजय मुंडे हे भगवानगडावर दाखल झाले. शुक्रवारी दिनांक एकतीस रोजी नामदेव शास्त्री महाराज यांनी धनंजय मुंडे यांना भक्कमपणे पाठिंबा दर्शवला. धनंजय मुंडे यांची गुन्हेगारी पार्श्वभूमीवर नाही तर त्यांनी जाणून बुजून गुन्हेगारी ठरवलं जात आहे असं त्यांनी म्हटलंय. आता नामदेव शास्त्री यांनी धनंजय मुंडे यांची पाठराखण केल्यानंतर विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी जोरदार हल्लाबोल केलेला आहे. अंबादास दानवे म्हणाले की संतांनी आशीर्वाद दिला पाहिजे, पण तो गुन्हेगारांना नाही. संत सर्व जाती धर्माचे असतात, कोणत्याही एका जातीपातीचे नसतात. त्या पद्धतीने संतांनी आशीर्वाद दिले पाहिजेत. धनंजय मुंडे यांच्या चेले सपाट्यांनी संतोष देशमुखांचा खून पाडला, तो शास्त्री यांना मान्य आहे का? हा माझा सवाल आहे. मी व्यक्तिगत बोलत नाही, पण कोणत्याही गुन्हेगारांची पाठराखण संतांनी करणं चुकीचं आहे, अशी टीका देखील त्यांनी यावेळी केलेली आहे.
संतांनी आशीर्वाद दिला पाहिजे, पण तो गुन्हेगारांना नाही, दोषींना नाही. संत सगळ्यांचे असतात, सगळ्या समाजाचे असतात, सगळ्या जातीचे असतात, सगळ्या धर्माचे असतात, कोणत्याही एका जातीपातीचे नसतात. संतांचा आदर या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये सर्वसामान्य जनता करत असते. संतांची कधी जात पहिले नाही, म्हणजे खरं तर संतांचं मूळ आणि कुळ कधी बघितलं जात नाही आणि त्या पद्धतीनं संतांनी मला असं वाटतं सगळ्यांना आशीर्वाद दिले पाहिजे. ज्या धनंजय मुंडेंच्या चेले चपाट यांनी खून पाडला देशमुख कुटुंबियांचा, हा या शास्त्रींना मान्य आहे का? हा माझा त्यांना सवाल आहे. एखाद्या सर्वसामान्य कुटुंबातल्या एखाद्या सरपंचाचा खून पाडणं आणि हे लोक धनंजय मुंडेंच्या जवळचे असणं, मला असं वाटतं हे काय खोटं आहे का? हे सत्य आहे. मग एवढे लोक आरोपी फिरतात का पंधरा पंधरा दिवस? एवढी कोट्यवधीची प्रॉपर्टी कशी जमतात?
संतांनी आशीर्वाद देणं, अशा पद्धतीने धनंजय मुंडेंना नामदेव शास्त्रींनी आशीर्वाद देणं, गडावरनं आम्ही धनंजय मुंडेच्या पाठीशी आहोत असं सांगणं, पाठराखण करणं, याकडे कसं बघतात?
मी व्यक्तिगत बोलत नाही, परंतु कोणत्याही गुन्हेगारांना पाठराखण संतांनी करणं हे चुकीचं आहे. संतांनी खऱ्या अर्थानं गुन्हेगारांना शिक्षा मिळाली पाहिजे ही भूमिका घेतली पाहिजे. संत हे समाजाचे मार्गदर्शक असतात आणि जर संतच गुन्हेगाराचा पाठीराखा करायला लागले तर मला असं वाटतं आपण कोणत्या दिशेने जातोय हे आपल्याला सगळ्यांनाच विचार करायला लागणारी घटना आहे.
Bureau report, S B N Marathi, Chhatrapati Sambhajinagar.